सार्वजनिक बांधकाम विभागाची उलटी गिनती सुरू. कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांची बदली होत असल्याची चर्चा मुंबईच्या वाऱ्या झाल्या सुरू. विश्वसनीय सूत्राकडून माहिती प्राप्त. स्थानिक वर्धा जिल्ह्यातील बहुचर्चित सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यरत असलेले कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांची बदली होत असल्याची एकच चर्चा बांधकाम विभागात सुरू आहे व त्यामुळेच अंभोरे साहेबांनी थेट मुंबईच्या एरझाऱ्या मारणे सुरू केले, अशी माहिती विश्वसनीय सूत्राकडून प्राप्त झाली. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या शुभारंभाप्रसंगी झालेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्याची चर्चा वर्धा जिल्ह्यात सुरू होती व त्याचे वृत्त देखील बऱ्याच वृत्तपत्रांनी प्रसारमाध्यमातून प्रकाशित केले होते. आता त्याचाच परिणाम सार्वजनिक बांधकाम विभागावर तर झाला नाही. निव्वळ 4 महिन्याने सेवानिवृत्ती असताना अचानक बदलीचे नेमके कारण काय? सार्वजनिक बांधकाम विभागाला ग्रहण तर लागले नाही ना, असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून विचारला जात आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.